नमस्कार सर्वांना. पहा, महाराष्ट्राचे पालकमंत्री जाहीर झालेले आहेत. पालकमंत्र्यांची संपूर्ण यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री बनलेले आहेत देवेंद्र फडणवीस. त्यानंतर नागपूरचे पालकमंत्री झालेले आहेत चंद्रशेखर बावनकुळे. ठाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बनलेले आहेत. त्यानंतर पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्यानंतर बीडचे पालकमंत्री बनलेले आहेत अजित पवार. त्यानंतर सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे पालकमंत्री बनलेले आहेत नितेश राणे. अमरावती या जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहेत चंद्रशेखर बावनकुळे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री बनलेले आहेत राधाकृष्ण विखे पाटील. पा पालकमंत्र्यांचा हा प्रश्न बऱ्याच दिवसापासून अनुत्तरित होता, त्याला आता उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणजेच प्रत्येक जिल्ह्याला पालकमंत्रीपद दिलेलं आहे. वाशिमचे पालकमंत्री बनलेले आहेत हसन मुश्रीफ. त्यानंतर पुढे आहे सांगली, या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आहेत चंद्रकांत दादा पाटील. त्यानंतर साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट हे बनलेले आहेत. पहा, याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप चुरस होती, परंतु संजय शिरसाट यांचंच नाव आघाडीवर झालेलं आहे. त्यानंतर जळगाव, जळगावचे पालकमंत्री बनलेले आहेत गुलाबराव पाटील. यवतमाळचे पालकमंत्री झालेले आहेत संजय राठोड. कोल्हापूरचे पालकमंत्रीपद त्या ठिकाणी विभागून देण्यात आलेले आहे प्रकाश आबिटकर आणि माधुरी मिसाळ यांच्याकडे कोल्हापूर या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. त्यानंतर अकोल्याचे पालकमंत्री बनलेले आहेत आकाश फुंडकर. भंडाऱ्याचे पालकमंत्री संजय सावकारे हे झालेले आहेत. बुलढाण्याचे पालकमंत्री मकरंद जाधव हे हे बनलेले आहेत. त्यानंतर चंद्रपूर या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आदिवासी विकास मंत्री अशोकराव उईके यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्यानंतर धाराशिवचं पालकमंत्रीपद परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे देण्यात आलेले आहे. धुळ्याचं पालकमंत्रीपद जयकुमार रावल, म्हणजे धुळ्याचे पालकमंत्री त्या ठिकाणी जयकुमार रावल हे बनलेले आहेत. गोंदिया या जिल्ह्याचे पालकमंत्री बनलेले आहेत बाबासाहेब पाटील. त्यानंतर हिंगोली, हिंगोलीचे पालकमंत्रीपद त्या ठिकाणी नरहरी झिरवळ यांच्याकडे देण्यात आले आहे. लातूर या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवेंद्रसिंग भोसले यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर मुंबई शहर, या मुंबई शहराचं पालकमंत्रीपद महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्यात आले आहे. त्यानंतर मुंबई उपनगर या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा यांच्याकडे विभागून देण्यात आलेले आहे. त्यानंतर नांदेडचं पालकमंत्रीपद अतुल सावे यांच्याकडे देण्यात आले आहे. त्याचबरोबर नंदुरबार या आदिवासी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर नाशिक, नाशिकचं पालकमंत्रीपद त्या ठिकाणी दादा भुसे, त्याचबरोबर नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे तसेच नरहरी झिरवाळ हे आघाडीवर होते, परंतु गिरीश महाजन यांच्याकडे नाशिक या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. पालघरचं पालकमंत्रीपद गणेश नाईक यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर परभणी या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मेघना बोर्डीकर यांच्याकडे देण्यात आलं आहे. रायगडचं पालकमंत्रीपद आदितीताई तटकरे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर सिंधुदुर्गचं पालकमंत्रीपद नितेश राणे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्या तसेच रत्नागिरी या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद उदय सामंत यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. सोलापूर या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जयकुमार गोरे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. वर्धा या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पंकज भोयर यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. आणि जालन्याचा पालकमंत्री त्या ठिकाणी बनले आहेत पंकजा मुंडे यांच्याकडे जालना या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व पालकमंत्र्यांची जी यादी आहे ती यादी आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला जो चॅनल आहे V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करा.